इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील बांधकाम कामगारांची पूर्वीप्रमाणे ऑनलाईन नोंदणी चालू करावी व सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे व कामगार मंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे पाच हजार रुपये बोनस मिळावे व पेंडिंग कामे त्वरित निकाली काढावीत या मागणीसाठी आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये बांधकाम कामगारांची संख्या जास्त प्रमाणात आहे. बांधकाम कामगारांचे मंडळ दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा साली स्थापन झालं. बांधकाम कामगारांचे कोट्यावधी रुपये महाराष्ट्र शासनाकडे जमा आहेत. तरी बांधकाम कामगारांचं मंडळ स्थापन झालं असून झाल्यापासून बांधकाम कामगार हा रजिस्टर कामगार संघटनेच्या ऑफिसमध्ये जाऊन ऑफलाईन फॉर्म भरत होता. नंतर दोन हजार एकवीस साली ऑफलाईन बंद करून ऑनलाईन फॉर्म भरणं काम चालू झालं. तरी आता सध्या कामगार संघटनेच्या ऑफिसमध्ये किंवा बाहेर महा ई सेवा केंद्रामध्ये बांधकाम कामगार ऑनलाईन फॉर्म भरत होता. तरी निवडणुका झाल्यापासून सर्व पोर्टल बंद करून फक्त सेतूमध्ये स्वतः बांधकाम कामगार जाऊन फॉर्म भरण्याचे पोर्टल चालू केलं आहे. तरी महाराष्ट्रामध्ये अनेक कामगार संघटना रजिस्टर आहेत. रजिस्टर कामगार संघटनेला ऑनलाईन फॉर्म भरण्याची परवानगी द्यावी. तसेच सुप्रीम कोर्टाने बांधकाम कामगारांना दीपावली बोनस म्हणून पाच हजार रुपये महाराष्ट्र सरकारने द्यावे असा आदेश दिला आहे. तसेच कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये दीपावली बोनस पाच हजार रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. तरी ते पाच हजार रुपये बांधकाम कामगारांच्या खात्यात पाठवले नाहीत व बांधकाम कामगारांचे गेली अनेक महिने झाले बरेच नवीन नोंदणी रिन्युअलचे अर्ज अजून पेंडिंग आहेत. ते लवकरात लवकर तपासून निकाली काढावेत. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी इचलकरंजीमध्ये वाटप करावे. तसेच सदरच्या अर्जामध्ये किरकोळ त्रुटी काढू नये. या सर्व मागण्यांचं निवेदन आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. तरी या सर्व मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर करावी व सर्व बांधकाम कामगारांचे ऑनलाईन अर्ज पूर्वीप्रमाणे रजिस्टर कामगार संघटनेच्या ऑफिसमध्ये भरण्यास परवानगी द्यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी राजेंद्र निकम, सद्दाम मुजावर, केपान्ना हलगेकर, इम्तियाज शेख, मेहबूब गवंडी, बेगम नदाफ, सलमा शेख, पूजा पोवार, शाहीन खानापुरे यांच्यासह शहरातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.